लोणंद येथील रेणुका व ओंकार यांच्या शुभविवाहानिमित्त घाणाचा कार्यक्रम संपन्न. मुरुम येथील रहिवासी व हल्ली मुक्काम लोणंदमधील राजेश शिंदे झेंडे पाटील व त्यांची द्वितीय कन्या कुमारी रेणुका हिचा विवाह चिरंजीव ओंकार यांचा शुभविवाह सोमवार दिनांक 2 जून 2025 रोजी 6 वाजून 43 मिनिटांनी ब्रह्मचैतन्य लॉन्स, तरडगाव, चांदोबाच्या लिंबाजवळ होणार असून त्यानिमित्त घाणाचा कार्यक्रम संपन्न झाला असून मित्र, असिस्टंट, पैपाहुणे व विविध गावचे प्रतिष्ठित लोकांनी शुभविवाहास उपस्थित राहावे असं आवाहन समस्त शिंदे झेंडे पाटील यांनी केलं आहे.